जिंदगी की हर कामयाबी के पीछे होता है clear thought, clear action, clear deed. My clear choice, Clear Water.
20 April 2024 रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास शहरातील खंडेराव महाराज मंदिराजवळ भरधाव कार डिव्हायडरवर धडकल्याने भीषण अपघात झाला असून या अपघातात चालकासह 4 जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना अधिक उपचारासाठी धुळे येथे रेफर करण्यात आले. घनश्याम नवनीत पवार वय 34, विकास रमेश पाटील वय 32, दोन्ही राहणार शिंदखेडा व योगेश प्रकाश धनगर वय 37 राहणार अमळनेर आणि ज्ञानेश्वर श्रावण धनगर राहणार कळमगाव, तालुका चोपडा हे या अपघातात जखमी झाले आहेत. शहरातील गुजराती कॉम्प्लेक्सकडून बायपास रस्त्याने शिंदखेडाकडे जाणारी भरधाव MH 18 V 352 क्रमांकाची अल्टो चारचाकी कार शहरातील खंडेराव महाराज मंदिराजवळ चालकाचे नियंत्रण सुटल्याने डिव्हायडरवर धडकली. त्यामुळे अपघात झाला. या अपघातात कारमधील चारही जण गंभीर जखमी झालेत. त्यांना तात्काळ शहरातील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. दरम्यान गंभीर दुखापत झाल्याने त्यांना धुळे येथे हिरे मेडिकलमध्ये रेफर करण्यात आले. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात डॉक्टर रवींद्र पावरा यांच्या आदेशाने वॉर्डबॉय प्रशांत पवार यांनी खबर दिल्याने अपघाताची नोंद करण्यात आली. पुढील तपास शहर पोलीस करीत आहेत. Majha Khandesh News bureau, शिरपूर.